बक्षिसांची लयलूट.
पुणे पोलीस दलाचे प्रमुख, पुणे पोलीस कमिशनर अमितेशजी कुमार यांचा सन्मान या ठिकाणी पुनीत बालन यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतोय.
76 किलो तिसऱ्या क्रमांकासाठी कुस्ती होईल. सृष्टी भोसले लाल पट्टीमध्ये यायचंय. वेदिका सासने निळ्या पट्टीमध्ये यायचंय.
त्याचबरोबर अनिल तालुसकर साहेबांना देखील आपण सन्मानित करायचंय सन्मान चिन्ह देऊन, शॉल आणि सन्मान चिन्ह त्या ठिकाणी आपण देऊन त्यांचा सन्मान करूयात. आणि यानंतर एका बाजूला आपण पारितोषिक वितरण सोहळा देखील सुरू ठेवणार आहोत. आदरणीय धीरजजी पांगारकर आणि पैलवान भूषण पासलकर, आपण दोघांनी समन्वय साधून लगेचच त्या ठिकाणी विजेत्यांची नावं आणि त्यांचा लगेच सत्कार समारंभ आपण या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
ऐका, आतापर्यंत ज्यांचा प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेला आहे
भूषणजी पासलकर जिथे कुठे असतील त्यांना विनंती, आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
त्या सर्व विजेत्या
ॲडव्होकेट रघुजी लोंढे, त्याचबरोबर संजू शेठ अग्रवाल, बाबा गायकवाड यांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
जे प्रथम
त्याचबरोबर आदरणीय श्याम तारू साहेब, विलासजी नाईक यांचं देखील सहर्ष स्वागत.
द्वितीय, तृतीय नंबर मिळवल्यात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ बक्षीस वितरण होणार, तिथं सगळे उपस्थित राहा. आणि अमोल वालगुडे हे पैलवान ब्रॉन्झ पदकाचे मानकरी ठरले. अभिनंदन पैलवान.
हॅलो, पैलवान भूषण पासलकर, आपल्याला विनंती की आपण त्या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचंय.
फायनल चला.
पैलवान भूषण पासलकर.
विजूभाऊ पाहुणे येत आहेत का? फायनल आहे, सुवर्ण आणि रौप्य पदक.
हो, या ठिकाणी फायनल लावण्यासाठी आपल्या भारताचा खो खो संघाचा कर्णधार प्रतीक वायकर, मी यांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये जायचंय त्या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी. त्यांच्या समवेत आमचे दुष्यंतजी मोहोळ यांना विनंती की आपण देखील आखाड्यामध्ये जायचंय. पुनीतजी जोशी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी पुणे शहर सरचिटणीस ॲडव्होकेट आदित्य खांदवे यांना देखील विनंती की आपण आखाड्यामध्ये जायचंय. त्याचबरोबर अतुलजी पाटील यांनाही विनंती की आपण आखाड्यामध्ये जायचंय त्या ठिकाणी
थांबा विजूभाऊ, इकडूनही काही कार्यकर्त्यांना नाव दिल्यात. कैलास अप्पा चोंदे, सचिन हगवणे, दीपक वहाळे, राजाभाऊ इंगवले पाटील, बाळासाहेब लोहकरे, भीष्माचार्य गुरुवर्य बुवाजी आबालिमान, आपणही या आखाड्यात या नामोल्लेख झालेला मंडळी विनंती आहे सर्वांना.
कुस्ती लावण्यासाठी विनंती की आपण आखाड्यामध्ये जायचंय. या ठिकाणी डाळिंबगावचे उपसरपंच गणेश रामदास मस्के, त्याचबरोबर स्वप्नील संभाजी जरांडे उपसरपंच डाळिंब, तानाजी शंकर मस्के चेअरमन डाळिंब, दीपक विलास मस्के प्रसिद्ध उद्योजक, शिवाजी पांडुरंग मस्के प्रगतशील शेतकरी, त्याचबरोबर विशाल पोपट कुंजीर आणि आमचे सरपंच आदरणीय बजरंग नाना मस्के डाळिंब यांचं सर्वांचं सहर्ष स्वागत.
राजाभाऊ इंगवले पाटील,
सोहळा देखील लगेचच संपन्न होणार आहे. आपल्या सर्वांनी
कैलासप्पा,
की कुमार गटातील जे विजेते आहेत
राजाभाऊ इंगवले पाटील या.
त्यांना पहिल्या क्रमांकाला 15,000 रुपये रोख आणि एक सायकल असं दिलं जाणार आहे.
कैलासप्पा चलात.
त्याचबरोबर 17 वर्षा खालील जे मल्ल आहेत त्यांना 25,000 रुपये रोख आणि सायकल अशी भव्य दिव्य पारितोषिक या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून दिली जाणार आहे.
पैलवान विक्रम अल्लाट, एक तुफानी मल्ल, शिवरामदादा तालीम आपलं
आदरणीय विनोदजी कतुरे राष्ट्रीय कोच यांचं देखील सहर्ष स्वागत. आणि या बक्षीस वितरण सोहळ्यासाठी
वा.
आदरणीय आमचे आर्किटेक्ट कतुरे साहेब यांना विनंती करतो की आपण बक्षीस समारंभासाठी जायचंय. त्यांच्या समवेत राजाभाऊ इंगवले आपल्याला विनंती, बक्षीस समारंभासाठी आपण खाली व्यासपीठाकडे जायचंय. आर्किटेक्ट साहेबांना घेऊन आपण व्यासपीठाकडे जायचंय. त्याचबरोबर आदरणीय गिल साहेब यांना देखील विनंती की आपण बक्षीस समारंभासाठी त्या ठिकाणी खाली पारितोषिक वितरणासाठी जायचंय. सोहन जोनेजी आपल्याला विनंती, आपण गिल साहेबांना घेऊन पारितोषिक वितरण सोहळा संपन्न करायचा आहे. आदरणीय कातोळे साहेब, गिल साहेब, राजाभाऊ यांना विनंती की आपल्या हस्ते या ठिकाणी 32 किलो वजनी गटातील बाल गटातील विजेत्यांना पारितोषिक दिलं जाणार आहे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि आंतरराष्ट्रीय पंच प्रशिक्षक, शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा पुरस्काराचे मानकरी विलासभाऊ कथुरे सर, आपलंही स्वागत आहे.
पप्पू शेठ आपल्याला विनंती की आपण पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी त्या ठिकाणी जायचंय.
राहुलजी तुपारे, पुणे पोलीस, आपलं स्वागत आहे.
सत्कार करतोय गिल, ते कर्तव्य दक्ष अधिकारी ज्यांच्या दक्षतेखाली या ठिकाणी चोख सुरक्षा व्यवस्था लागली गेली आहे.
65 किलो तृतीय क्रमांकासाठी श्रीकृष्ण राऊत, पुणे शहर लालपट्टी.
संदीप गिल साहेबांचा सन्मान धीरजजी आणि पुनीत यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आविष्कार गावडे,
आणि माथ्याकडे नंबर 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि
आविष्कार गावडे निळपट्टी तयार.
रोशनी बोडके इंदापूर प्रथम क्रमांक, विशाखा चव्हाण द्वितीय क्रमांक.
बसू नका.
बालचंद्र कुंभार लालपट्टी फायनल.
योगेश दादा, खुर्च्या काढा, खुर्च्या काढायच्या पटकन,
संग्राम जगताप निळीपट्टी, संग्राम जगताप.
काढायच्या लवकर. सर्वांना विनंती, खुर्च्या काढून घ्यायच्या. राजेंद्रजी पाटील पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी पाहुण्यांना आणि खेळाडूंना जाण्यासाठी आपण ठेवले.
एक ठेवतो, थर्डची घेतो, एक ठेवतो. चला जा वरती.
लवकर काढायचे. सुनीलराव, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाकडे बसून घ्यायचंय. त्या छोट्या व्यासपीठावर कोणी थांबणार नाही.
सृष्टी भोसले लालपट्टीमध्ये.
आपण बक्षीस समारंभाला सुरुवात करतोय. 32 किलो वजनी गटातील कुस्तीपटूंचा तिसरा क्रमांक, भोरचा तृतीय क्रमांक.